शेतकऱ्यांसाठी 19व्या हप्त्याची रक्कम बँक खात्यात हस्तांतरित होणार आहे. या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्र्यांनी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे, ती आपण सविस्तर पाहूया. 24 फेब्रुवारी रोजी भागलपूर, बिहार येथे देशव्यापी मेगा किसान सन्मान समारोह आयोजित केला जाईल, असे श्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख पाहुण्याच्या उपस्थितीत किसान सन्मान समारोह आयोजित केला जाईल. 24 फेब्रुवारी रोजी 19व्या हप्त्यात 22,000 कोटी रुपये ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाईल. पंतप्रधान श्री मोदी PM किसानची रक्कम 9.80 कोटी शेतकऱ्यांना हस्तांतरित केली जाईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आपण सविस्तर अपडेट पाहूया. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी आज नवी दिल्लीतील कृषी भवन येथे पत्रकार परिषदेत सांगितले की, शेतकऱ्यांच्या सेवेला सर्वोच्च प्राधान्य देणारे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी भागलपूर, बिहार येथे आयोजित किसान सन्मान समारोह या महाकार्यक्रमाच्या मंचावरून PM किसानच्या 19व्या हप्त्याची रक्कम हस्तांतरित करतील. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या PM किसान 19व्या हप्त्यात देशभरातील सुमारे 9.80 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 22,000 कोटी रुपयाची रक्कम थेट हस्तांतरित केली जाईल. श्री चव्हाण यांनी माहिती दिली की, PM किसानच्या 18व्या हप्त्यात केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने शेतकऱ्यांच्या खात्यात 20,665 कोटी रुपये हस्तांतरित केले आणि करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यास मदत होईल. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. तसेच केंद्रीय मंत्री श्री शिवराजसिंह चौहान म्हणाले की, शेतकऱ्यांचे कल्याण हे मोदी सरकारचे सर्वोच्च प्राधान्य आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय उत्पादन वाढवण्यासाठी, उत्पादन खर्च कमी करण्यासाठी, उत्पादनांना योग्य भाव मिळवून देण्यासाठी, पिकांच्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी, शेतीमध्ये विविधता आणण्यासाठी, नैसर्गिक शेतीसारख्या मोहिमा यशस्वी करण्यासाठी आणि खर्च कमी करण्यासाठी सतत काम करत आहे. त्यांनी सांगितले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2019मध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. जर कोणताही पात्र शेतकरी वगळला गेला तर कृषी मंत्रालय त्यांचे नाव जोडण्याची प्रक्रिया राबवत असल्याची या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे.
श्री शिवराजसिंह चौहान म्हणाले की किसान सन्मान निधीने लहान शेतकऱ्यांचे जीवन बदलले आहे. या योजनेअंतर्गत 6,000 रुपये हे थेट 3 हप्त्यामध्ये दिले जातात. आतापर्यंत अंदाजे 3.46 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. 19वा हप्ता जाहीर होताच एकूण 3.68 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचतील. केंद्रीय मंत्री श्री शिवराजसिंह चौहान म्हणाले की पेरणीच्या वेळी लहान शेतकऱ्यांना खते आणि बियाणाच्या समस्यांना तोंड द्यावे लागत होते. त्यांना व्याजदराने कर्ज घेऊन त्यांच्या गरजा पूर्ण कराव्या लागत होत्या. आता शेतकरी या निधीतून आवश्यक शेतीशी संबंधित खर्च भागवतात. ते म्हणाले की आंतरराष्ट्रीय अन्न धोरण संशोधन संस्थेने या ठिकाणी पंतप्रधान किसान योजनेचा स्वतंत्र अभ्यास केला आहे, ज्यामध्ये असे दिसून आले आहे की या ठिकाणी योजनेअंतर्गत मिळालेल्या निधीमधून शेतकऱ्यांच्या कर्जाच्या ओझ्यावर मात करण्यास मदत झाली आहे. शेतकऱ्यांची जोखीम घेण्याची क्षमता या ठिकाणी वाढली आहे. तसेच श्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलं की किसान क्रेडिट कार्ड KCCवर शेतकऱ्याला पूर्वी जास्तीत जास्त 3 लाख रुपये मिळत होते. आता ती मर्यादा 5 लाख रुपये करण्यात आली आहे. ते झाले आहे. पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी आम्ही सतत मोहिमा राबवत आहोत. देशातील शेतकऱ्यांच्या हितासाठी अशा अनेक योजना राबवल्या जात आहेत. या ठिकाणी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी भागलपूरमध्ये आणखी काही कार्यक्रम पूर्ण करतील. बिहारमधील बरौनी येथे बरौनी डेअरीद्वारे सुमारे 2 लाख लिटर दूध प्रक्रिया क्षमता असलेल्या दुग्धजन्य पदार्थाचा प्रकल्प सुरू केला जाणार आहे. हा पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभागाचा एक कार्यक्रम आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी मोतीहारी येथे सेंटर ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन करतील. या व्यतिरिक्त 526 कोटी रुपये खर्चाच्या 36.45 किमी लांबीच्या रेल्वे मार्गावर रेल्वे ओव्हरब्रिजचे उद्घाटन होईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तसेच श्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितले की बिहारचे मुख्य पीक मखाना आहे. मखाना उत्पादकांना ऊर्जा पुरवण्यासाठी मखाना बोर्ड स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मी 2023 फेब्रुवारी रोजी बिहारला पोहोचेन आणि मखाना उत्पादक शेतकऱ्यांना अधिक सुविधा कशा पुरवता येतील याबद्दल या उत्पादकाशी थेट चर्चा करेन आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांच्याशी थेट चर्चा करेन. त्यांनी सांगितले की ही चर्चा कोणत्याही सभागृहात होणार नाही, तर तलावाच्या काठावर होईल. तर अशा प्रकारे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती. आता फक्त शेतकऱ्यांसाठी उरले आहेत 2 दिवस. येत्या 2 दिवसामध्ये PM किसान योजनेचा 19वा हप्ता या ठिकाणी जमा होईल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.